नमस्कार. M P S C परीक्षेच्या तयारीला आणखी वेग देऊया. आज आपण सामान्य अध्ययनातले दहा महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची सविस्तर उत्तरं पाहणार आहोत. चला तर मग प्रत्येक प्रश्नामागची संकल्पना नीट समजून घेऊया, जेणेकरून परीक्षेसाठी आपला आत्मविश्वास नक्कीच वाढेल. चला तर मग जराही वेळ न घालवता थेट सुरुवात करूया. बघा, यात आपण इतिहास, राज्यघटना, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र म्हणजे जवळपास सगळेच महत्त्वाचे विषय कव्हर करणार आहोत. प्रत्येक प्रश्न परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका.
ओके, तर आपला पहिला विभाग आहे इतिहास, घटना आणि भूगोल. यामध्ये आपण भारताचा स्वातंत्र्य लढा, आपली राज्यघटना आणि महाराष्ट्राच्या भूगोलावरचे काही इंटरेस्टिंग प्रश्न बघणार आहोत.
चला, पहिलाच प्रश्न इतिहासावरचा. महात्मा गांधीजींचा भारतातला पहिला सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह, कधी झाला होता? थोडा विचार करा, काय वाटतंय? बरोबर, याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, एकोणीसशे सतरा.
तर बघा, गोष्ट अशी आहे की गांधीजी एकोणीसशे पंधरामध्ये दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले. पण त्यांनी लगेच राजकारणात उडी नाही घेतली. आधी त्यांनी सगळा भारत फिरून परिस्थिती समजून घेतली आणि मग एकोणीसशे सतरामध्ये त्यांना बिहारमधल्या चंपारण्य इथल्या शेतकऱ्यांबद्दल कळलं. तिथे एक भयंकर पद्धत होती, तीनकाठिया नावाची. म्हणजे काय, तर इंग्रज जमीनदार शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या तीन बाय वीस भागावर सक्तीने नीळ लावायला लावायचे आणि ती नीळ अगदी कवडीमोल भावाने विकत घ्यायचे. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी आवाज उठवला आणि तोही पूर्णपणे अहिंसक मार्गाने. म्हणूनच हा सत्याग्रह इतका महत्त्वाचा आहे, त्यांचा भारतातला पहिला आणि यशस्वी सत्याग्रह. ओके, आता वळूया राज्यघटनेकडे. एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्वे म्हणजे डी पी एस पी हे आपल्या घटनेच्या कोणत्या भागात आहेत? भाग दोन, तीन, चार की पाच? विचार करा. हो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, भाग चार.
आता यातला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, भाग तीनमध्ये आहेत आपले मूलभूत हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स. हे आपल्याला मिळालेले अधिकार आहेत आणि जर त्यांचं उल्लंघन झालं तर आपण थेट कोर्टात जाऊ शकतो. पण भाग चार मधली मार्गदर्शक तत्वे म्हणजे डी पी एस पी वेगळी आहेत. ती राज्यासाठी म्हणजे सरकारसाठी एक प्रकारची नैतिक जबाबदारी आहे. म्हणजे कायदा बनवताना सरकारने ही तत्वे लक्षात ठेवावीत अशी अपेक्षा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर मूलभूत हक्क सरकारला सांगतात की काय करू नका, तर मार्गदर्शक तत्वे सांगतात की काय करायला हवं.
चला, आता आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलावर येऊया. आपलं जे दख्खनचं पठार आहे ते मुख्यत्वे कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? ग्रॅनाइट, बेसॉल्ट की दुसरं काही? अगदी बरोबर, उत्तर आहे बी, बेसॉल्ट खडक.
आता याची कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे. विचार करा, आजपासून जवळपास साडेसहा कोटी वर्षांपूर्वी आपल्या सह्याद्रीच्या परिसरात जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आणि त्यातून प्रचंड प्रमाणात लावारस बाहेर येऊ लागला. हा लावारस पसरला, थंड झाला, मग पुन्हा आला, असा थरावर थर साचत गेले. पायऱ्या पायऱ्यांसारखा प्रदेश तयार झाला. यालाच डेक्कन ट्रॅप म्हणतात. आणि याच बेसॉल्ट खडकाची पुढे कोट्यावधी वर्ष झीज होऊन आपली काळी कसदार जमीन तयार झाली, जी रेगूर मृदा म्हणून ओळखली जाते. आणि हो, ही जमीन कापसासाठी सर्वोत्तम आहे, जी आपल्या महाराष्ट्राच्या शेतीचा एक महत्त्वाचा आधार आहे.
बरं, आता पुढचा विभाग, विभाग दोन. यात आपण विज्ञान, अर्थशास्त्र आणि आधुनिक इतिहासावरचे काही प्रश्न बघू.
आता सायन्सचा एक सोपा पण हमखास विचारला जाणारा प्रश्न. यापैकी कोणतं विटामिन पाण्यात विरघळतं? ए, सी, डी की के? आठवतंय का? हो, अगदी बरोबर. उत्तर आहे बी, जीवनसत्व सी.
हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. बघा, व्हिटॅमिन्सचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे फॅट सॉल्युबल, म्हणजे मेदात विरघळणारे. ते आहेत ए, डी, ई आणि के. हे आपल्या शरीरात साठवले जातात. आणि दुसरे आहेत वॉटर सॉल्युबल, म्हणजे पाण्यात विरघळणारे, व्हिटॅमिन बी आणि सी. हे शरीरात साठवले जात नाहीत, ते लघवी वाटे बाहेर फेकले जातात. म्हणूनच आपल्याला रोजच्या आहारात व्हिटॅमिन बी आणि सीची गरज असते.
आता इकॉनॉमिक्समधली एक जरा किचकट संकल्पना. विचार करा, अशी परिस्थिती आहे की वस्तूंच्या किमती पण वाढत आहेत, म्हणजे महागाई आहे, आणि त्याचवेळी लोकांच्या नोकऱ्या पण जात आहेत, म्हणजे बेरोजगारी पण वाढतीये. या विचित्र स्थितीला काय म्हणतात? हम्म, याला म्हणतात स्टॅगफ्लेशन.
ही खरंच एक विचित्र आणि धोकादायक परिस्थिती आहे. कारण बघा, सहसा काय होतं, आर्थिक वाढ थांबली की महागाई कमी होते. पण इथे वाढ थांबलेली आहे आणि तरीही महागाई वाढतच आहे. म्हणजे स्टॅग्नेशन प्लस इन्फ्लेशन. म्हणूनच याला स्टॅगफ्लेशन म्हणतात. सरकारसाठी ही एक मोठी डोकेदुखी असते, कारण महागाई कमी करायला गेलं तर बेरोजगारी वाढते आणि बेरोजगारी कमी करायला गेलं तर महागाई अजूनच वाढते. म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था होते.
आता आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या घटनेवरचा प्रश्न. पुण्यात प्लेगच्या काळात अत्याचार करणाऱ्या ब्रिटिश अधिकारी डब्ल्यू सी रँडचा वध कोणी केला? वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू की सावरकर बंधू? याचं उत्तर आहे बी, चाफेकर बंधू.
तर गोष्ट आहे अठराशे सत्त्याण्णव सालची. पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती आणि अक्षरशः थैमान घातलं होतं. तेव्हा इंग्रजांनी रँडला प्लेग कमिशनर म्हणून नेमलं. पण हा रँड रोग नियंत्रणाच्या नावाखाली लोकांवर प्रचंड अत्याचार करू लागला. सैनिकांना घेऊन लोकांच्या घरात जबरदस्ती घुसायचा, देवघरांची विटंबना करायचा. हा जुलूम असह्य झाला होता. आणि याच अत्याचाराचा बदला घेण्यासाठी दामोदर आणि बाळकृष्ण चाफेकर यांनी बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी रँड आणि त्याचा सहकारी आयस्ट या दोघांनाही गोळ्या घालून ठार केलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातली ही एक खूप मोठी सशस्त्र क्रांतिकारी घटना म्हणून ओळखली जाते.
चला, आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या विभागात. यात आपण पर्यावरण, एक गणिताचा प्रश्न आणि महाराष्ट्रावरचा अजून एक प्रश्न बघणार आहोत.
हा एक खूप महत्त्वाचा जागतिक प्रश्न आहे, पर्यावरणाशी संबंधित. आपल्या पृथ्वीभोवती जो ओझोन वायूचा थर आहे, जो आपलं सूर्याच्या घातक किरणांपासून संरक्षण करतो, तो कमी होत होता. हे थांबवण्यासाठी कोणता आंतरराष्ट्रीय करार झाला होता? क्योटो, पॅरिस की मॉन्ट्रियल? याचं उत्तर आहे सी, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल.
तर झालं असं की ऐंशीच्या दशकात शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की आपल्या फ्रीज आणि एसीमध्ये जे क्लोरोफ्लुरोकार्बन म्हणजे सी एफ सी नावाचे वायू वापरले जातात, त्यांच्यामुळं ओझोनच्या थराला अक्षरशः भोक पडत आहे. आता हा ओझोनचा थर म्हणजे आपलं सनस्क्रीन आहे, जो आपल्याला सूर्याच्या घातक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचवतो. हा धोका लक्षात आल्यावर सगळ्या जगाने एकत्र येऊन एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मॉन्ट्रियल प्रोटोकॉल नावाचा करार केला आणि हा आजपर्यंतचा सगळ्यात यशस्वी पर्यावरण करार मानला जातो, कारण यामुळं ओझोनचा थर आता हळूहळू पूर्वपदावर येतोय.
ओके, आता एक छोटासा गणिताचा प्रश्न. समजा एका वस्तूची खरेदी किंमत आहे आठशे रुपये आणि ती वीस टक्के नफ्याने विकायची आहे, तर मग तिची विक्री किंमत किती असेल? चला पटकन हिशोब करा. किती आलं उत्तर? बरोबर, उत्तर आहे बी, नऊशे साठ रुपये.
हे सोडवायला खूप सोपं आहे. बघा, आपल्याला आठशे रुपयांचे वीस टक्के काढायचेत. आधी दहा टक्के काढा. आठशेचे दहा टक्के म्हणजे एक शून्य कमी करा, झाले ऐंशी रुपये. मग वीस टक्के म्हणजे दहा टक्क्यांच्या दुप्पट, म्हणजे ऐंशीच्या दुप्पट, झाले एकशे साठ रुपये. हा झाला नफा. आता खरेदी किंमत आठशे अधिक नफा एकशे साठ, म्हणजे उत्तर आलं नऊशे साठ रुपये. आहे की नाही सोपं?
आणि आता आपण आलो आहोत आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे. महाराष्ट्राच्या वन्यजीव संपदेबद्दल आहे हा प्रश्न. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली की भंडारा? याचं अचूक उत्तर आहे बी, अमरावती.
मेळघाट हे नाव घाटांचा संगम यावरून आलंय. हा प्रकल्प अमरावती जिल्ह्यातल्या धारणी आणि चिखलदरा तालुक्यांमध्ये पसरलेला आहे. आणि यातली एक खास गोष्ट म्हणजे जेव्हा एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये भारतात प्रोजेक्ट टायगर सुरू झाला, तेव्हा देशात जे पहिले नऊ व्याघ्र प्रकल्प घोषित झाले त्यात आपल्या मेळघाटचा समावेश होता. आणि हो, दुसरा जो प्रसिद्ध व्याघ्र प्रकल्प आहे ताडोबा अंधारी, तो चंद्रपूर जिल्ह्यात आहे. या दोन्हीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही.
तर आज आपण काय काय पाहिलं? इतिहासातला चंपारण्य सत्याग्रह आणि रँडचा वध बघितला, राज्यघटनेतली मार्गदर्शक तत्त्वे समजून घेतली, भूगोलात दख्खनचं पठार आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प पाहिला, सायन्समध्ये व्हिटॅमिन्स, इकॉनॉमिक्समध्ये स्टॅगफ्लेशन आणि पर्यावरणात मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. म्हणजे बघा, या दहा प्रश्नांच्या निमित्ताने आपण कितीतरी महत्त्वाच्या मुद्द्यांची उजळणी केली आहे.
आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारा. या दहा प्रश्नांपैकी कोणता विषय किंवा कोणता प्रश्न सर्वात जास्त अवघड वाटला? कोणत्या भागावर अजून मेहनत घ्यायला हवी असं वाटतंय? याचं उत्तर शोधा आणि आपल्या अभ्यासाला योग्य दिशा द्या. आपला अभ्यास असा जोरात चालू ठेवा.